नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे पुन्हा एकदा बघा, सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातलं अनगर म्हणून एक नगरपंचायत आहे. या नगरपंचायतीचे आपण तीन ते चार व्हिडिओ बनवले आणि हे आपण सगळ्यांनी पाहिलेले देखील आहेत उत्स्फूर्त पद्धतीनं. तर जे सोलापूर जिल्हा म्हणलं की राजन पाटील म्हटलं जायचं, अनगर म्हटलं की राजन पाटील म्हणजे मोहोळ तालुका म्हणलं की या मोहोळ तालुक्याचे तीन वेळा आमदार, राज्यमंत्री पदाचा दर्जा असं राहिलेले मोहोळ पाट मोहोळचे राजन पाटील आज त्यांना काहीस धक्क्यावर धक्के बसायला लागलेले आहेत. त्यांच्या ज्या सुनबाई आहेत प्राजक्ता पाटील या बिनविरोध नगराध्यक्ष झालेले असल्या तरी त्याला चॅलेंज देण्यात आलेलं होतं उज्ज्वला थिटे यांच्याकडून. आणि हे कमी की काय म्हणून आता ज्या राजन पाटील यांच्या सुनैत प्राजक्ता पाटील यांनी जो उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, या उमेदवारी अर्जामध्ये ज्या त्रुटी आहेत त्या आता समोर आलेल्या आहेत आणि या त्रुटीच्या आधारे उज्ज्वला थिटे यांनी थेट कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे आणि त्याची याचिका दाखल केलेली आहे. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. सोलापूर जिल्ह्यातलं मोहोळ तालुक्यातलं अनगर या ठिकाणचं नाव म्हणजे राजन पाटील. गेली साठ वर्ष झालं त्या अनगर ग्रामपंचायतीवरती वर्चस्व असणारे राजन पाटील, त्यांचे वडील, त्यांच्या वडिलानंतर आता राजन पाटील यांची सत्ता, तर त्यांच्या मुलांची देखील सत्ता म्हणजे बाळराजे पाटील आणि अजून तर अनगर नगर पंचायत म्हणजे अनगर ही ग्रामपंचायत होती आणि पहिल्यांदाच नगर पंचायत झाली आणि त्याची निवडणूक लागली. या निवडणुकीमध्ये त्यांना चॅलेंज देण्यात आलं ते उज्ज्वला थिटे, त्यांच्याच गावच्या एक रहिवासी ज्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला त्या उज्ज्वला थिटे यांनी थेट राजन पाटील यांना चॅलेंज दिलं आणि महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक गाजलेली निवडणूक म्हणजे अनगरची. आता आपण पाहिलं की कशा कशा पद्धतीनं तिथं उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी त्या उज्ज्वला थिटेंना त्रास देण्यात आला. त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जे त्यांना लागणारी जी कागदपत्र आहेत ती सुद्धा दिली गेली नाहीत. सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद तथा निवडणूक अधिकारी सोलापूर जिल्ह्याचे, त्यांना जेव्हा त्या उज्ज्वला थिटे भेटल्या तेव्हा त्यांना निवडणुकीची सगळी कागदपत्र देण्यात आली. कागदपत्र दिल्यानंतर सुद्धा त्यांना उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अडथळे निर्माण करण्यात आले. जागोजाग ट्रॅक्टर लावले, गाड्या घोड्या हातात दांडे घेऊन कार्यकर्ते उभे होते, त्यांना तिथं पोहोचूच द्यायचं नाही.
अक्षरशः साठ ते सत्तर पोलिसांच्या बंदोबस्तात त्यांना निवडणूक कार्यालय गाठावं लागलं. दहा बंदूकधारी म्हणजे स्टेनगनधारी पोलीस त्यांच्या समवेत होते आणि पहाटे पाच वाजता त्यांना निवडणूक कार्यालय गाठावं लागलं. म्हणजे हाच तो भारत आहे का, सबका साथ सबका विकास आणि न्याय अन्यायाला वाचा फोडणारा भारत. कधी काळी इंग्रजांच्या गुलामगिरीतून सुटका करण्यासाठी अनेक देशातल्या लोकांनी आपल्या बलिदान दिलं, आपल्या प्राणांची आहुती दिली. याच देशामध्ये आज राजकीय लोकांची एवढी गुंडशाही झुंडशाही वाढली की लोकशाही प्रणालीमध्ये एखाद्या महिलेला उमेदवारी अर्ज सुद्धा दाखल करता येत नाही. तिला साठ सत्तर पोलिसांच्या बंदोबस्तात उमेदवारी अर्ज दाखल करावा लागतो, तो पण पहाटे पाच वाजता जावं लागतं. त्या निवडणूक कार्यालयात पोचल्या पहाटे पाच वाजता निवडणूक अर्ज दाखल केला. त्यावेळी ज्या काही त्रुटी आहेत तो उमेदवारी अर्ज चेक करून घेणं गरजेचं होतं, परंतु ते सांगितलं गेलं नाही. त्यानंतर निवडणूक अधिकाऱ्यांनी ज्या त्रुटी त्याचं त्रुटी मात्र अक्षरशः घराला फ चिटकवलं गेलं, ईमेल I D वरती सुद्धा पाठवलं गेलं नाही. या सगळ्या गोष्टीमध्ये तो उमेदवारी अर्ज उज्ज्वला थिटेंचा बाद करण्यात आला. बाद केल्यानंतर मात्र न्यायालयाची लढाई सुरू झाली. म्हणजे आजवरच्या एवढ्या वर्षाच्या राजन पाटलांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये कोणीतरी एक महिला त्यांच्या विरोधात उभी राहिली हे आजवर दिसलं. त्याचबरोबर मोहोळ नगरपालिकेची जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये सुद्धा कशा पद्धतीनं या ठिकाणी सुद्धा एक बावीस वर्षाची मुलगी राजन पाटील यांना भिडली आणि निवडून आली. म्हणजे या ठिकाणी राजन पाटील यांना जो विरोध केला जातो हा विरोध मोठ्या प्रमाणामध्ये वाढत गेलेला आपल्याला दिसतोय. म्हणजे राजन पाटील यांचं आजवरचं जे प्रस्थ होतं हे कशा पद्धतीने या प्रस्थाला सुरुंग लावण्याचं काम हे मोहोळ तालुक्यातल्या काही मंडळींनी सुरू केलेलं आपल्याला दिसतंय. आता राजन पाटील यांच्या ज्या सुनबाई आहेत प्राजक्ता पाटील यांचा बिनविरोध नगराध्यक्ष म्हणून त्या निवडून आलेल्या आहेत, परंतु त्यांच्या निवड प्रक्रियेला चॅलेंजिंग करण्यात आलेलं आहे, चॅलेंज देण्यात आलेलं आहे. आता हे जे चॅलेंज देण्यात आलेलं आहे निवड प्रक्रियेला हे मात्र आता कोर्ट कचेरीच्या कचाट्यामध्ये अडकून पडलेलं आहे. आता यानंतर काही अशी माहिती पुढे आलेली आहे की कालच <clears throat> Umesh Patil Solapur जिल्ह्याचे जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष उमेश पाटील आणि उज्ज्वला थिटे यांनी कालच पत्रकार परिषद घेतली आणि <clears throat> जे राजन पाटील यांच्या सुनबाई आहेत प्राजक्ता पाटील यांनी जे निवडणुकीमध्ये जे शपथपत्र दाखल केलेले आहे त्याला आपण ॲफिडेविट म्हणू. ॲफिडेविट जे दाखल केलेलं आहे हे ॲफिडेविट या ॲफिडेविटमध्ये फार चुका आहेत असं उज्ज्वला थिटे यांचं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये प्राजक्ता पाटील यांचे जे पती आहेत या पतीच्या नावावरती ज्या संपत्ती आहेत, शेअर्स आहेत, कुठं कुठं भागीदारी आहे, जी प्रॉपर्टी आहे ही मात्र लपवली गेलेली आहे. तिथं प्रत्येक ठिकाणी झिरो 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 असं लिहिलेलं आहे. म्हणजे त्यांचं जे शपथपत्र आहे हे सपशेल खोटं आणि चुकीचं आहे. आणि हे सगळं चुकीचं असताना देखील निवडणूक आयोगाने त्यांचा उमेदवारी अर्ज वैध ठरवला आणि माझा उमेदवारी अर्ज बाद केला असं उज्ज्वला थिटेंनी सांगितलं. आणि याबाबत त्यांनी रितसर कोर्टामध्ये केस देखील दाखल केलेली आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे, केस दाखल केली म्हणजे या निवडणूक प्रक्रियेला पुन्हा एकदा चॅलेंज करण्यात आलेला आहे. म्हणजे अगोदर नगराध्यक्ष पदाच्या निवडणूक म्हणजे बिनविरोध झालेली आहे, याला तर चॅलेंजिंग झालेलंच आहे, परंतु आता ते जे शपथपत्र जे दाखल करण्यात आलं या शपथपत्राला सुद्धा चॅलेंज करण्यात आलेलं आहे. आणि या शपथपत्रामध्ये जी खोटी माहिती दाखल केलेली आहे या खोट्या माहितीमुळं गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो. म्हणजे राज्य निवडणूक आयोगाची फसवणूक करणं, त्याच्यामध्ये खोटी माहिती लिहिणं, माहिती लपवणं अशा पद्धतीचे गुन्हे सुद्धा दाखल होऊ शकतात. आणि याच प्रकरणामुळं काल उज्ज्वला थिटे आणि उमेश पाटील यांनी कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे. त्यांच्या वकिलानं सुद्धा रितसर सगळं काही सांगितलं. म्हणजे त्यांचं शपथपत्र हे सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या सही शिक्क्यांनी त्यांना मिळालेले. म्हणजे निवडणुकीमध्ये जी माहिती सादर केली गेलेली होती ती जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्याकडून ती सर्टिफाय करून त्यांना मिळालेली आहे. आणि ती सर्टिफाय कॉपी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ज्या त्रुटी आहेत ह्या सगळ्या समोर आलेल्या आहेत. म्हणजे एक सत्ताधारी पक्षाला एक न्याय आणि विरोधी पक्षाला एक न्याय असं काहीच चित्र हे या अनगर आणि मोहोळ तालुक्यामध्ये दिसलेलं आहे आपल्याला. म्हणजे त्याच्यामध्ये अनेक त्रुटी असताना सुद्धा तो उमेदवारी अर्ज वैध केला गेला आणि दुसऱ्या उमेदवारा उमेदवारावरती ऑब्जेक्शन घेण्यात आलं. ज्या सरस्वती शिंदे तिथं म्हणून एक अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता, या महिलेनं ऑब्जेक्शन घेतलं गेलं उज्ज्वला थिटे यांच्या अर्जावरती आणि ऑब्जेक्शन घेतल्यानंतर तो अर्ज बाद केला आणि तिनं देखील तो उमेदवारी अर्ज आपला निवडणुकीतून माघार घेतला. म्हणजे राजन पाटील यांच्या कारकिर्दीतली जी साठ वर्षाची जी परंपरा होती बिनविरोध निवडणुकीची या अनगर ग्रामपंचायत तसंच नगर पंचायतीची, ती आता कुठंतरी मोडीत निघल्यासारखं आपल्याला एकंदरीत दिसतंय. म्हणजे ही निवडणूक सध्या कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकून बसलेली आहे, हे मात्र तितकंच खरं आहे की म्हणजे कायद्याच्या कचाट्यामध्ये आता ही निवड निवड प्रक्रिया अडकलेली आहे आणि त्याच्यामुळं नेमका याचा निकाल कधी होईल आणि त्यांना पदभार कधी घेता येईल हे सुद्धा आता बघणं गरजेचं आहे. म्हणजे नगराध्यक्ष पदाची निवडणूक झाली, बिनविरोध झाली, गाजावाजा झाला, गुलाल तोफा सगळं उधळलं गेलं, परंतु त्या निवडणूक प्रक्रियेला कोर्टामधून स्टे आलेला आहे, म्हणजे नगराध्यक्ष पदाची निवडणुकीला स्टे आलेला आहे. आणि त्याहून दुसरी गोष्ट अशी की त्या निवडणुकीमध्ये जो उमेदवारी अर्ज दाखल केला त्याच्यामधल्या ज्या त्रुटी आहेत, जी माहिती लपवली गेलेली आहे प्रॉपर्टी, तर त्याला सुद्धा चॅलेंजिंग झालेलं आहे. त्याच्यामुळं राजन पाटील यांच्या अडचणी ह्या वारंवार वाढताना आपल्याला दिसत आहेत आणि या अडचणीतून आता कशी मात करतेत राजन पाटील हे सुद्धा आता बघणं गरजेचं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आता या उज्ज्वला थिटे यांचं नाव मात्र महाराष्ट्रभर आपल्याला दिसतंय आणि एक लढणारी स्त्री असं त्यांचं नाव झालंय, लढणारी लढणारं नेतृत्व असं, म्हणजे महाराष्ट्रानं पाहिलं की एक महिला सुद्धा एवढ्या दहशतीच्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करू शकते आणि ती कशा पद्धतीनं एका प्रस्थापिला प्रस्थापित राजकारणी माणसाला कशी लढते हे सुद्धा महाराष्ट्राने बघितलेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अजित पवार त्यांच्यावरती विधान परिषदेची किंवा विधानसभेची सुद्धा जबाबदारी देण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर असंच काहीसं चित्र आता या नग या मोहोळच्या अनगर आणि मोहोळ तालुक्यामध्ये आपल्याला असताना दिसते. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.